राज्याचे जागृत देवस्थान मळगंगा देवीच्या नवरात्र उत्सवाची उत्साही सुरुवात. राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या आणि जागृत मानल्या जाणाऱ्या मळगंगा देवीच्या नवरात्र महोत्सवाला उत्साही सुरुवात झाली आहे. विधिवत पूजा आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात देवीची घटस्थापना पार पडली. पोपट महाराज देशपांडे यांच्या हस्ते विशेष पूजा करण्यात आली. तर पुजारी विकास गायखे आणि त्यांच्या कुटुंबातील महिलांनी औषध आणि विधीनुसार घटस्थापनेचा मान सांभाळला. यावर्षी पावसाने समाधान दिल्यामुळे आणि शेतीला समृद्धी लाभल्यामुळे नवरात्र उत्सव अधिक मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. राज्यभरातून हजारो भाविक निघोजला देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. पहाटे 3 ते 5 महापूजा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत दर्शनासाठी रांगा, सायंकाळी 7 वाजता महाआरती. यावेळी मंदिरात हजारो भाविकांची गर्दी दिसून येते. गायखे कुटुंब देवीच्या पूजेचा मान, दुनगुळे कुटुंब महाआरतीसाठी संबळाचा मान. मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. गावातील आणि कुंडावरील मंदिरात 24 तास अखंड समया तेवत आहेत. हजारो महिला भाविक देवीला तेल व समया अर्पण करत आहेत. नवरात्रातील विशेष कार्यक्रम: घटस्थापना, 10व्या दिवशी होमहवन, विजयादशमी, मळगंगा देवीची पालखी मिरवणूक, सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल, भजन संध्या, दांडिया रास, मळगंगा आईचा जागर, खेळ पैठणीचा, प्रवचन व कीर्तन, महाप्रसाद, साबुदाणा खिचडी. मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्ट, निघोज ग्रामस्थ, मुंबईकर मंडळ, ग्रामपंचायत आणि मळगंगा यात्रा उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव भव्य स्वरूपात पार पडतो आहे. दररोज होणाऱ्या कार्यक्रमांना उपस्थित रहा, मळगंगा आईच्या कृपेचा लाभ घ्या. अशीच श्रद्धा आणि भक्तिभाव व्यक्त करणाऱ्या बातम्यांसाठी सनवार्ता चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.